नमस्कार रिस्पेक्टेड मेंबर ऑफ द प्रेस माय ट्रस्ट मेंबर सगळ्यांचे मनापासून स्वागत करता ॲक्च्युली आज ह्या कालिदास रामा गाव देसाई चॅरिटेबल ट्रस्टान आयोजित केल्या ह्या प्रेस कॉन्फरन्सात तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक परत एकदा अभिनंदनही करता आणि तुमचे स्वागतही करता तुम्ही जाणात की आमचे एक आदरणीय असे एक सिनियर लिडर बाब विनय तेंडुलकरचं म्हणजे पंचवीस तारखेक बड्डे असा आणि त्या निमित्तान आमच्या ट्रस्टाच्या वतीन आम्ही म्हणजे सोमनाथ स्कूल आणि इमेथ्यूल हायस्कूल दाबाळ किल्लपाल या दोन्ही इस्कॉलात त्या दिसा बायसिकल वाटपाचे आम्ही एक मोठा इनिशिएटीव केलेला असा आणि इनिशिएटीव खातीर आमकां आमच्या ट्रस्ट मेंबरचे आणि खुबश्या वेल विशर्साचे आमकां खूपशे म्हणजे हॅल्प मेळा आणि तांच्यो म्हणजे आशीर्वाद म्हणटा तसे सगळे हेल्प खूप करून हांव तुमकां सांगपाक सोदतां सोदता प्रेसच्या हांव तुमकां सांगपाक सोदतां की व उपक्रम जो असा जो सायकली वाटपचं गर्ल चायल्ड तो उपक्रम जो असा तो, तो आमचे ट्रस्टाचे उपाध्यक्ष बाब विनय तेंडुलकर माझी राज्यसभा खासदार तशेंच आदले फॉरेस्ट मिनिस्टर हांच्या वाढदिवसाच्या निमित्तान त्या निमित्यान आम्ही हो कार्यक्रम आयोजित केल्लो आसा ट्रस्टाच्या वतीन आम्ही आमच्या मतदारसंघात जवळजवळ चौदा आनी आमची चौदां स्कुलाच्या जी पाचवीची गर्ल <गँगी> चायल्ड जी सगळ्या गर्ल चाल्डांक आम्ही सायकली दिवपाचे उपक्रम आसा आता स्टार्टिंग म्हणजे कशें जेन्ना आमचे व्हायस चेअरमेन जे आसात त्यांचं बड्डे असले कारणात ताज्याच पंचायत वाटारातली दोन स्कुलां आम्ही पहिली घेतलेली असतात आणि त्याच्या त्या शुभ दिना निमित्तान आम्ही ताजे पंचवीस तारखे अकरा वरांचेर सोमनाथ हायस्कुलात आम्ही ताजे वाटप करतले त्याचबरोबर बारा वरांचे इमेटिल हायस्कूल जे असा थंय आम्ही या सायकलीचे वाटप करतले तुम्ही जाणात की म्हणजे हो जो उपक्रम जो असा तो आमकां सगळे आमचे जे ट्रस्टाचे जे वॉलटियर असतले जावं एक वेल विशर्स असतले बरे तांच्या मार्गदर्शना त्यांच्या मार्गदर्शनाखाली हो उपक्रम आम्ही राबवला आमच्या आमच्या मतदारसंघात मुखार खुबशे उपक्रम आम्ही ट्रस्टाच्या मतीन राबयतलेच परत आमी जेन्ना जे आमगेलो क्वेश्चन आन्सर तेन्नाय तुमकां सांगपाक जाता पूण आम्ही जो ट्रस्टाचे जे टोटल जे काम आसा ते खरोखर समाज उपयोगी कारण आहे हात पॉलिटिकल कांयच ना हे पॉलिटिकल ऑर्गनायजेशन न्ही हे टोटली आमच्या संघात सोशल जे काम आसा आमच्या तुमी जाणात की आमचे माननीय हो, मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत रात कष्ट घेऊन त्रास करून या खातीर खाताट्या खातीर म्हणजे खातीर, सगळ्या समाज समाज बांधवा खातीर बऱ्यो बऱ्यो स्किमी राबविले आनी आणि स्किमीचो उपभोग मतदार मतदारसंघाचे जे आ, आ, कम्युनिटी आसा जे लोक असा थोडे कमी पडतात त्या खातीर आम्ही या ट्रस्टाच्या व्हॉलंटिरा मार्फत जे एक आम्ही अभिमानान सांगू शकता की आम्ही ज्यो ज्यो ह्यो सगळ्यो स्किमी केल्या तो ह्या ट्रस्टाच्या वॉलंटियरा मार्फत लोकांपर्यंत आमी हो निर्धार केला आसा आणि त्या खातीर हे पहिले पाऊल म्हणजे पंचवीस तारखेक आमचे जे मतदारसंघाचे जे सिनियर लिडर ताणे या समाजकारणा खाती खा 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 जे एज्युकेशन सेक्टरा खाती कॉपरेशन सेक्टरा खाती त्यांचा खूप आस्पाव आसा आणि ताणे आमच्या मतदारसंघा खाती खूप काम केले आसा त्या निमित्तान आम्ही व पहिला उपक्रम जो दोन इस्कॉलाचं सायकल वाटपच जो आम्ही केला आसा हा परत एकदा म्हणजे तुमच्या मार्फत आमच्या मतदार संघाचे जे, जे सगळे एक वेल विशर्स असतात ताणी सगळ्यांनी त्या दिसा अकरा वरांचे सोमनाथ इस्कॉलात आणि बारा वरांचेर आमच्या इमेक्युली इस्कॉला ह्या हाचो म्हणजे फंक्शनाक हाजरी लावून हे आमचे जे, आम जे फंक्शन असा जे, जे समाज उपयोगी जो फंक्शन असा जे गर्ल चाल्डला एम्पॉवरिंग करतात जे एज्युकेट करतात सो ताका तो प्रोग्राम जो सक्सेस सगळ्यांनी हातभार लावतो कालिदास रामा गांव देसाय म्हणजे एक राजकारणातले एक बरे प्रस्न जेव्हा माझे यंग आम्ही पहिताले हा आम काली भाऊ म्हणून थोडे भाई म्हणतात कोण म्हणतात पण आम्ही भाऊ म्हणून या आमचे तिथं कालीभाऊ बरं असा आमचे उद्गार त्यांना लहान पण ताजे जे व्यक्तिमत्व त्यांना पहिले त्यांना खूप आमकां बरं दिसता की आम्ही असे तरी असे ताजे बशेन जाऊचे ताजे जावचे जा मुखार आम्ही किती तरी बरे करचे पण ते करपाक तो आमच्या आता आमचे बरोबर मार्गदर्शक करजे जे पण नाव आसा जावं ताजे ते किती अस्तित्व आसा ते आम्ही मुखार हांगा आतां मुखार आसा असा राजकीय खंचे हेतून आम्ही परस्पर सारखे एक एक मतान म्हणटा तशें आम्ही निवळ समाजाच्या बारीक पर्यंत ताज्या नावा सकल कितीतरी बरे पावचें गर्ल चायल्ड तुम्ही जाणात असतले भरग्या चलया खातून खूप बरे असं पण किती असं खरी एक कमतरताच असा जे घरात चलो भरगं पहिला त्यांना चली भुगे आम्ही पहिना पण आता खूपशे असे दिसता मला पण त्या खात उपक्रम राबव ते उपक्रम उपक्रमातल्या आम्ही चलयाक का मुखार काढपास ज खूपशे उपक्रम येतले तो आमचा तुम्हाला जावं अध्यक्ष जावं पार्टीचा आमचा अभिलास अभ्यास आहे ते तुमकां सोगिस्तर मुखार केन्नाय सांगतले पण आज जे पळय आम्ही भायर सरले ते निव्वळ सारखे समाजकरण आणि ते औचित्य कित्याक एक विनय बाई सारखो आदरणीय कित्याक आमी म्हाज्या जेन्ना आमी कॉलेजी वताले हो तेन्ना हांवें खुबशे पयला दोनी जोडी कशी भोंवताले अशें केन्ना म्हण ना तो आमदार म्हणून आनी हो जेन्ना पळय उलयताले तेन्ना एक फ्रेंड कशे ते उलयताले तेन्ना दोगांयचे जे एक मुण, एक मनशाचे आम्ही मानताले आणि दुसऱ्या मनशाक ज्यांना बरोबर त्यांच्या खातं काम करत मेळा तो आता आमचे बरोबर ना पण ताजे जे काम करत मेळा ते ताज्या वाढदिवसाच्या निमतान जे जा स्टार्ट जाता ताका खच मला एक अभिमान दिसता कारण जे भरगेपणात जे आम्ही पहिले हे आमचे नेते विनयबाई काली भाऊ पण त्यांच्या त्यांच्या हातूक कित तरी कर योगदान देऊप ते खरंच मला मनातल्यान खूप बरं दिसता आणि हातूंतल्यान आम्ही तुमकां एकच सांगता परत एकदा सांगता निव्वळ आम्ही हातूंतल्यान समाजकारण करतले आणि ताजे आमी आम्ही वेगळे उपक्रम हे चालूच आसतले आणि हांव परत एकदा आमच्या लोकांक आव्हान करता एक विनयभाईच्या बथ्डे जो ज्येष्ठ नेता आसा आज गोयभर तुम्ही पळला असं तो जेष्ठ नेता कोणूच ना कालिदास रामा बेसाई चॅरिटेबल ट्रस्ट तो दोन हजार सन स्थापना झाला आणि स्वर्गीय कालिदास देसाई आणि रिलेशन आमचं नाते बरे आपलेले आणि तो हयात असताना सदांच आम्ही त्यांचा आधार घेताले ही अडले नडलेल्या मदत तो सदांच समाजकार्य करतालो म्हणून आम्ही त्याच्या फाटल्या विलास देसाई आज ह्या ट्रस्टचे अध्यक्ष जे आसा त्यां असं म्हटले की उपरनस, समाज अडल्यान म्हलेल्या लोकांना मदत एक जाय झा ट्रस्ट जाखादो क्लब संस्था असे स्थापना केल्या आम्ही समाजकार्य करपाक सोदतात म्हणून विलालबाबान ह्या ट्रस्टची स्थापना केली आणि त्याच्या माझे विश्वास दोरून मला या ट्रस्टचं जनरल सेक्रेटरी म्हणून निवड केली तसेच आमचे जॉईंट सेक्रेटरी नंदेश देसाई रुपेश बाब मेंबर आणि भाई आमचे व्हास प्रजिडेंट असा या ट्रस्टामार्फत ट्रस्टाचा जो, जो संकल्प असा तो खूप मोठा असा खरी हेल्थच्या दृष्टीन आमच्या एखाद्या मतदारसंघातल्या समाज बांधवां जर आधार जाईल जाल्यार ट्रस्ट तांकां जरूर मदत करतलो किंवा एखाद्या शिक्षणाच्या दृश्टीन एखाद्या पैशाच्या अभावी जर शिक्षण उरता एखाद्या विद्यार्थ्याचे तांकां मदत करपाचो आसा किंवा एखाद्याचे घर राहत घराची परिस्थितीच ना आणि त्यांची आर्थिक परिस्थिती जर समकी हे कमी असल्या सुद्धा ताजी घर खातीर हो ट्रस्ट जो आसा तो त्यांना सातत्यान मदत करतलो आणि ह्या ट्रस्टा मार्फत भाईचे बड्डेच्या निमतान पंचवीस तारखे आमच्या जे ठरला की त्यांच्या बर्थडेच्या निमित्तान दोन हायस्कुलात चल्या सायकली जो उपक्रम तो त्या दिसा आम्ही त्याच्या शुभ दिनाक राबयतले आणि म्हणून ह्या ट्रस्टाच्या वतीन आम्ही सगळे विनयबाईंच्या बर्थडे आवर्जून सगळ्यांनी मिळून त्या बर्थडे दिसा उपस्थित राहून त्या बर्थडे वाढदिवस त्यांचा आम्ही यशवजी करुया देसाय चॅरिटेबल ट्रस्ट हे सगळ्या तुमच्या प्रसारमाध्यमातल्या दिसतले की आयज चालू झाला किती आमच्या सेक्रेटरी सांगले की दोन हजार स हेची ॲक्च्युअल फाऊंडेशन जे असा आणि असे की हे म्हणजे व उपक्रम करपा फाटली खरं म्हटल्या एकच उद्देश असा आमच्या की विनयभाई विनयभाई हे जसे रुपेशान सांगला आम्ही राजकारणात स्वतः हा जर राजकारणात आमचं सर्गेस कालिदास हो माझा वडला भाव म्हणजे त्याच्या बरोबर आम्ही काम करता आणि साधारण वाक साकून आम्ही बरोबर काम करता एज ए बी जे पी पार्टी म्हणून आणि त्यांनाच्यान आम्ही खरे सगळी राजकारणात पवले आणि अव कालिदास गा। नामा गाव जसं आहे म्हणतो तुम्ही सगळ्या खबर आहे नॉट ओनली काल्या किंवा आमची रिजन ऑल ओव्हर गोयात जर नामाजलेला आलेला तुम्ही खबर आहे तो बरे पद्धती खेळा मळार म्हणा पॉलिटिकल रिजन म्हणा शैक्षणिक मळार एक सामके बरे गोयात नाव घातिल्लो मनीस आणि अशी म्हणतात की जशी लोकांक जो मनीस जाय पडला जाय जाता तोच कालांतरान ते देवाक जाय पडटा अशी तरी एक आगात येला आणि ते आयज आमचे भितर ना खरं म्हटल्या ते याद म्हणून आम्ही हे करता आणि विनयाचे विनय बाबा विनयबाईच्या बड्डे व उपक्रम करपा फाटले कारण मुद्दाम करून खास करून सांगतो कारण विनय आणि कालिदास म्हणजे एक बरोबर काम करताले आणि त्यांना तर राजकारणात कोणी जाल्यार कालिदास हळलेलो आणि त्यांची अशी वागणूक झाली नंदेश बाबान सांगली कशी की दोघे एक बरोबर मेटाले तो आमदार झाला घरा वचप दार आपली काढत फोट मारप उठोप अशी खेळी समके खेळमेळी राजकारण चालताले आणि आज तो आमची भितर ना खरं म्हणल्यार विनय त्यांना विसरोवपाक शकना सो कोणूच विसरोवपाक शकना आणि ते एक याद म्हणून आज आमची एक ऑपॉर्च्युनिटी मिळली की आमच्या विनय बाबी पंचवीस तारखेक बड्डे आणि उपक्रम असं हो असा की आम्ही हा स्वतः जेव्हा राजकारणात आले हा आता साधारण पंधरा वर्ष झाली म्हणजे दोन हा सरपंच झालो आता माझे मि सी सी पंच असा आणि राजकारणात गेलं त्याच्या फाटल्यान त्याचे बळाचे हा बी राजकारणात पवला आणि पर्यंत हा राजकारणात असा पण हे जे हे जे करता असं हा स्वतः म्हणजे चॅरिटेबल ट्रस्टामागवा तशी खूप लोकांना म्हणजे भरग्यां बुक दिवप युनिफॉर्म दिवप हो उपक्रम हा रेग्युलर एवरी इयर चलता एक दोघ तीस जण भरगपचं सुद्धा शिकोवले हे चॅरिटेबल ट्रस्टामार्फत केले कडे असा आणि हे पहिली सांगून पण इतके ते उजवाडा किती आम्ही तिथली पोर्ती करता आणि आता आम्ही म्हटले की मतदारसंघ थोडा मागासले असल्या कारणात की सगळं गोष्टी ही लोकांपर्यंत एक उपक्रम लाभवले कडे असा सगळे म्हणतात की राजकारण नी बरोबर असा राजकारण हे करचे नाही जर समाजकार्य करतो जे राजकारण थोडा हो होतो राजकारण च पडा राजकारणच करून राजकारणातून थोडा सपोर्टच पडटा ना हे समाजकार्य शकना सो गोश्टी गोष्टी असा जसं आमची सांगलो की विविध विविध पर्यंत पावयतलो जाल्यार हो एक बरोबर उपक्रम केला निश्चितपणे हेच आमी हे बरे पद्दतीन म्हणजे सावड्डे मतदारसंघात स्किमी ज्यो कोणाक गरजो असा तो ह्या चॅरिटेबल ट्रस्टान हंड्रेड पर्सेंट आयकलेलें आणि ह्या ट्रस्टाक जे विलासबाईन फोन केला की आमचा ट्रस्ट पहिलीच्यान आम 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 असा आणि मेंबर ॲडॉन कर तू सोशल काम खूप करता तू आम्हाला जॉईन जा सो कालिदास रामा गांवसं हे नाव ऐकतो मनात एक ताटो असं येतो की तो एक असं लिडर जाऊन गेला जेणे स्वतः खात ना आणि तो सध्या ह्या संसारात ना पण ते वयतना सुद्धा स्वतः खाती कायच नसले त्याच्याकडे ते सदांच लिडरशीप जे विनयभाई तेंडुलकर नाईन्टी एन बी जे पीचे टिकेटीचेर जिथलं त्यांना त्याचा मोलाचा वाटा असलेलो आणि समाजकार्या कालीबाऊ कालीभाऊ आम्ही केप्या जे चर्चील डी पीचे दोन बांधाचे एकदा एम पी त्याचा मेन वाटा म्हणतात भाऊ आलेलो आणि केप्या हा त्याचे भाषण ऐकलेले गार्डन इतकं सुंदर भाषण दिले तेने की सगळे अजाप झाले आणि ही जी आमची आहे ही सगळी जी बेल्ड आांगे बिंग काली भाऊक सगळे वळखताले हा चढ काय उचंना की सगळे उलयलेच आहात पण या ट्रस्टाक जॉईन करू एकमेव जे काली खातीर। चेनी जी समाजा खाती केला तशी वृत्ती करतून कसल्याच प्रकारचे राजकारण जाऊचे ना आणि ज्या दिसा दिसतं की हातून खरी राजकारण आ आम्ही ट्रस्ट सोडतले कालिदास रामागांवस देसाई चॅरिटेबल ट्रस्ट आणि फाऊंडर मेंबर ऑफ बी जे पी विनय तेंडुलकर ह्या हातून भीत दोघांले संकल्पना आणि मतदारसंघा खाती हेच्या पुढे कशी रचना तुमची असलेली पहिली सध्या माझा वडो भाव कालिदास वो की हो एक बऱ्यापैकी सोशल वर्कर ताजी जी लिगसी आम्ही हो ट्रस्ट स्थापन केला असा आता सेक्रेटरीन सांगले ते प्रमाणे दोन हजार सक हो ट्रस्ट स्थापन केला आणि पहिली सेक्रेटरी आमचो बाब विनय गावकर म्हणून सेक्रेटरी ज्लो तो आता हयात ना आणि त्यांच्या आम्ही म्हणजे घर रिपेअर करपचे पत्रे दिवपचे इश्कोला युनिफॉर्म दिवपाचो बुक्स ते सगळे करताले आणि जे कोविड मागीर कोविडाचे नंतर आमची मात्शी स्लो झाले स्लो झाले कारण कारण म्हणजे नेटान आम्ही काम म्हणजे स्लो झाले सो आता आमक एक म्हणजे हो खरो प्राऊड मुमेंट जो असा कारण विनया विनय तेंडुलकर आणि जो कालिदास देसाय जे असा ते खरे बरे घनिष्ठ मित्र असा आणि विनय बाबाचे एक खूप आमका म्हणजे हेल्प मेळटा आणि ह्या ट्रस्टाचे ॲक्च्युली जे दोन हजार स केले त्यांना विनय विनयाच्या हातीनच हे उजगावण म्हणजे ताजे आम्ही ओपनिंग केले असा म्हणजे विनय तेंडुलकरच्या हातीनच ते उजगाव असा आणि आता जे ट्रस्टचे जे मूख असा जे मुद्दा मतदारसंघात तुम्ही जाणात की जेव्हा ट्रस्ट आता म्हणजे मुख्य वरपात केला तेना मतदार मतदारसंघाचे खूपशे आमचे म्हणजे कार्यकर्ते आमचे पक्षाचे कार्यकर्ते आमचे वेलविशर ताणे आम सांगले की बाबा तुम्ही म्हणजे खरोखर आमचे आमच्या मतदारसंघात म्हणजे स्किमी जावं खूपशे समाजकार्य करतात आमचे व्हॉलंटियर म्हणजे निस्वार्थीपणान तयार झाले असतात तुम्ही जाणात की आम्ही आता जे ट्रस्ट आता वेळार आम्ही एक मेडिकल सेल अपॉइंट केलेले आसा की आमची मतदारसंघाक सात पंचायती आमचेच सात पंचायतीचे जे दोतोर जे असतात त्यांचे सात दोतोरांचे एक मेडिकल सेल तयार केलेले आसा आणि त्या दोतोरांनी स्वतः जाऊन सांगले आसा की बाबा आमच्या मतदारसंघाचे जे पेशंट जे आसा ज्यो मेडिकल सर्विसीस जे आम्ही आम्ही सगळी प्रोवायड करतले कारण हे साथी तो जे जे तातू मेंबर जे असा ते मेडिकलात असा जी प्रायव्हेट असतात तसे असा सो ताणी एक मुखार सरले की आमच्या मतदारसंघाचे मेडिकल सर्विसीस असतात ज्यो आम्ही प्रोव्हाइड करतले त्याचबरोबर लिगल सेलेक आम्ही अपॉइंट केला आमच्याच मतदारसंघाचे जे आदोगाद जे असतात जवळजवळ सात आठ आदोगाद झाले आणि तांनी एक सेल तयार केला आणि ह्या ट्रस्टामार्फत जो लिगल सर्व्हिसीस जो आमच्या मतदारसंघात जे लोकांना म्हणजे करपाचे थरयलं कारण तुम्ही जाणात आमच्यो एफ आर सी केसी ज खूप बारीक बारीक केसीस आणि आज आमच्या मतदारसंघाचे जे इतले गरीब लोक असा ते आदोगाद काडपाक शकना आणि फाली सकाळी एक धारबांदोडेच्या समज सांग्या वयल्यान वेल्यानं वतलो जाल्यार तांकां हजार दोन हजार खर्च असा सो हे म्हणून आमचे हे आदोगाद जे आसा ते फुडें सरोवन ती आम्ही लोकां लोकांना दिवपाची तयारी केली त्याचबरोबर आमच्या मतदारसंघाचे जे ट्रस्टाक जे एडवायज करतात जे बरेच व... इंजिनियर दोतोर दोत जे एक बरे समाज कार्यकर्ते असू एक बरे बिजनेसमॅन असून त्यांच्या ॲडव्हाजा खाती आम्ही या समाजात जो बरे जो उपक्रम जे असलेले ते आम्ही डेफिनेटली या ट्रस्टाच्या मार्फत राबवितले